हा शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील बागायतदार महेंद्र गवारे साहेब यांच्या बटाट्याच्या प्लॉटवर आलो आहोत. तर या ठिकाणी काल बटाटा हार्वेस्टिंग झालेला आहे. तर या ठिकाणी कशा पद्धतीने त्यांना अनुभव आला आहे केरन टेक्नॉलॉजी, आपण इतर शेतकऱ्यांसाठी त्यांचं मनोगत व्यक्त करून घेऊया. तर साहेब नमस्कार.
नमस्ते साहेब, नमस्ते.
तर तुम्ही या ठिकाणी केरन टेक्नॉलॉजी यूज केली.
हां.
तर या ठिकाणी तुम्हाला गळीत कसं पडलं? म्हणजे एक कट्ट्याला पूर्वी तुमचं उत्पादन किती निघायचं शेतामध्ये?
एक कट्ट्याला पूर्वी निघायचं 6 ते 7.
6 ते हां, तर आता काल तुम्ही जे उत्पादन ह्या ठिकाणी हार्वेस्टिंग केलंय तर किती कट्टे निघाले?
7 कट्टे. एका कट्ट्याला 10 कट्ट्याचं गणित झालं काल.
एका कट्ट्याला आणि सगळ्यात महत्वाचं की या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं तुम्हाला मातीमधला बदल काय वाटला?
10 कट्टे. मातीमधला बदल असा वाटतं की माती भुसभुशीत झाली आणि त्यामुळे गांडूळ निर्मिती झाली.
हां,
गांडूळ निर्मिती झाल्यामुळे पांढऱ्या मुळ्यांची संख्या भुसभुशीत झाली, हां,
म्हणजे जमीन एकदम भुसभुशीत झाली, गांडूळ निर्मिती पण या ठिकाणी झालेली आहे आणि त्यामुळे तुमचा उत्पादन या ठिकाणी चांगलं निघाले.
चांगले निघालं आहे.
तर त्याची क्वालिटी कशी, आता क्वालिटी कशी होती?
क्वालिटी एकच नंबर एकदम पिवळा.
आता आपण पाहतोय सगळा बटाटा सगळ्यांच्या हातात.
हा, आपण आता पाहत आहे की हा बटाटा आहे.
तर हा बटाटा काल हार्वेस्टिंग झाला, तर क्वालिटी एकदम चांगली क्वालिटी निघालेली.
हा, जबरदस्त, एकच नंबर, चांगली क्वालिटी निघाली.
तर या ठिकाणी आता आपले काही शेतकरी पण आलेले. सर आपलं नाव काय? हा, गवारे साहेब, तुम्ही होते इथं काल?
अण्णा गवारी.
इथं कोण कोण होतं काल?
सगळे
सगळेच
हा, तुम्हाला काय वाटलं?
काल एक नंबर वाटत.
एक नंबर चमकत.
म्हणजे इतरांपेक्षा म्हणजे तुम्ही आता सरस बटाटा होता, काय म्हणजे तुम्हाला काय अनुभव आला?
सरस सरस.
चमकत होते आमचे देश काळेच पडले होते.
काय आलं?
तुम्ही चमकत नव्हते आमचे बटाटे, हे बटाटे चमकत होते.
हा म्हणजे तुमचा जो बटाटा आहे काल तुमचं पण हार्वेस्टिंग झालं, तुमचं नाव काय?
हा झाला गणेश गवारी.
गणेश गावारी. क्वालिटी डाऊन होतीस.
डाऊन होते.
सगळ्यांचं थोडं
हा सर, तुमचा कसा बटाटा होता आणि आता हा बटाटा कसा आहे?
नाही, आम्ही काढले नाही अजून, पण काल काढला त्यावेळेस वावरात आलो होतो.
हा हा
माल चांगला होता, साईजलाही चांगला होता, कलरलाही चांगला होता आणि संख्या चांगली होती बटाट्यांची.
हा हा हा, संख्या चांगली होती. सर आपल्याला काय म्हणायचं याच्याबद्दल, म्हणजे क्वालिटीबद्दल?
नाही, क्वालिटी चांगली होती, एक नंबर क्वालिटी होती.
क्वालिटी
हो हा.
चांगली होती. तर तुम्ही समाधानी का? म्हणजे बटाटा पाहून समाधानी झाले का?
नाही, समाधानी आहेच आहे, समाधानी.
क्वालिटीच्या बाबतीत समाधानी का?
हा,
म्हणजे उत्पन्न वाढलं, सगळ्यात महत्वाचं क्वालिटी पण चांगली निघाली.
चांगली होती.
तुमचं मत काय सर याच्यावर?
नाही नाही, क्वालिटी एक नंबर होती. आता आम्ही जाते आता पाहिलं ना काल, माल एक नंबर होता.
माल एक नंबर होता.
हा, सगळ्यांपेक्षा माल क्वालिटी एक नंबर होता.
तर तुम्हाला क्वालिटी एक नंबर होता.
हा,
पण तुम्हाला असं वाटतंय का आता आपण पण ती टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे?
नाही आता आम्ही वापरणार, आता अनुभव येणारच ना आम्हाला यांचं पाहिलं.
ओके, तर या ठिकाणी गवारे साहेब, तुम्हाला इतर शेतकऱ्यांना तुमची शेती आता एकदम चांगली झाली बरोबर, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता ह्या टेक्नॉलॉजीबद्दल?
बघितल्यानंतर अनुभव. बोला. हो, आता इतर शेतकऱ्यांना मी एवढं सांगू इच्छितो की तुम्ही पण तुमची शेती पारंपरिक पद्धतीने जैविक बनवा आणि जास्तीत जास्त जो शेतकरी मित्र आहे गांडूळ त्याची निर्मिती करा आणि भरघोस उत्पन्नात वाढ करा.
हां हां हां, म्हणजे शेतकऱ्याचा जो मित्र आहे गांडूळ, तसंच असंख्य काही बॅक्टेरिया पण असतात जमिनीमध्ये, म्हणजे निसर्गाला धरून शेती होणं गरजेचं आहे आता.
हो, बॅक्टेरिया पण असतात. हा, गरजेचं आहे. हो,
गणेश सर, आता तुम्ही पण पाहिला हा बटाटा, कशी क्वालिटी कशी वाटली याची?
नाही, बटाट्याची साईज आणि क्वालिटी एकदम जबरदस्त यांच्या अनुभवातून आपल्याला म्हणजे पाहायला मिळते.
हां,
तर खूप चांगल्या पद्धतीचा प्लॉट तयार झालेला आहे.
तर गवारे साहेब नक्कीच तुमच्या हा जे प्लॉट तुम्ही बनवला तर नक्कीच इतर शेतकऱ्यांना पण त्याचा खूप चांगला अनुभव येऊन गेलेला आहे. तर यापुढे आपण हे सगळे शेतकरी आता केरन टेक्नॉलॉजी यूज करणार आहेत. प्रत्येकाच्या मातीमध्ये ही टेक्नॉलॉजी जाणार आहे आणि आपण आपली एक म्हणतो आपण काय की ज्याच्या केरन टेक्नॉलॉजी
हा. ज्याच्या दारी तो शेतकरी लय भारी.
आता तुम्हाला वाटतंय का तुम्ही भारी म्हणून?
हो, आम्ही भारीच आहेत. केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे आम्ही भारीच झालो आता.
केरन टेक्नॉलॉजी ज्याच्या दारी तुम्हाला वाटतंय खरं?
तो शेतकरी लय भारी.
म्हणजे त्यांची जी शेती चांगली झाली ना?
नाही.
तर निश्चित आपण या ठिकाणी सगळ्यांची शेती चांगली करणार आहोत. एकंदरीत मातीचं सुपीकता वाढवणार आहोत आणि जे काही उत्पन्न मिळणार आहे ते आपलं चांगल्या दर्जाचं उत्पन्न मिळणं गरजेचं आहे. तर तुम्ही उत्कृष्ट लेवलचं उत्पादन काढलं, तुमचं खूप खूप अभिनंदन. तसेच या ठिकाणी आलेले सगळं सर्व शेतकरी बांधवांचं मी अभिनंदन करतो. तुम्ही निसर्गाला धरून शेती करूया आणि आपण पुढे जाऊया. आल्याबद्दल धन्यवाद.